सर्वांचे शेड बाबा अर्थात या तालुक्याचे संजीवनी ज्यांनी अतिशय दूरदृष्टीने आणि भविष्य डोळ्यासमोर ठेवून विरणाळ निर्मिती केली शेठ बाबा आणि सौभाग्यवती हिरा आई या दोन्ही मात्या पित्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने प्रथमता भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो माणसं ज्यावेळेला बाजीराव शेळ आपल्या आठवड्यात असते खूप मोठी संघर्षाची पार्श्वभूमी शेण बाबांच्या कर्तव्याला आणि त्यांच्या असलेल्या इतिहासाला अनेक लोक याची साक्षीदार म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे आजच्या या विनम्र अभिवादन कार्यक्रमाला आदरणीय एक यशस्वी उद्योजक चेअरमन भारत विकास ग्रुप पुणे आदरणीय हनुमंतराव गायकवाड साहेबांचं मी या शिवभूमीमध्ये विघ्नर कुटुंबाच्या वतीने विघ्नर परिवाराच्या वतीने आणि माझ्या जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने मी या सन्माननीय उद्योजकांना यशस्वी पुरुषांना आपल्या सर्वांच्या वतीने वतीने या या ठिकाणी स्वागत आपल्या सर्वांच्या करतो साहेब आपण निश्चित आपली कर्तृत्वाची उंची आणि आपले अनुभव आमच्या सर्व आज शेतकरी बांधवांना आज आमच्या सर्व तरुण मंडळींना आपण देणार आहात मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो आदरणीय अशोकदा सत्यशील दादा दोन्ही दादा या ठिकाणी आहेत कारण कारखाने चेअरमन व्हाईस चेअरमन आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ मी आणि त्याच्या माफ करा सर्वांचे नाव मला आज काही घेता ये येणार नाही सर्व सन्मान्य शेतकरी बंधू उपस्थित बंधू भगिने पत्रकार बंधू आणि उपस्थित माझ्या सर सर्व सहकार खर तर शेड बाबांचा इतिहासाचा जर विचार केला तर त्या काळामध्ये अतिशय संयमी आणि एकदम पारदर्शक असलेले व्यक्तिमत्व त्यांनी सहकार्याची जी मूर्तमेळ रोवली त्याच्यातून आज एवढा मोठा असलेला रोजगार आपल्या सर्वांना अनेकांची अनेकांची घर त्यांनी उभी करून दाखवली बाबाचा जो विचार होता तो बरोबर घेऊन त्याची मंडळी होती म्हणजे आज दादा तुमच्या बरोबर दादा तुमच्याबरोबर आज तरुण फिरतायत त्या तरुणांना माझी एक सांगण्याची एक त्याच्यामध्ये भूमिका सरळ आहे की शेड बाबा बरोबर आज या नारायण शेख असते असतील सन्मान्य दत्तू शेठ लेंडे दत्तू लेंडे हे पहिले बाईक शर्मत झाले या दादा पहिल्या बाईक शेम त्याच्यानंतर आमचे वसंतराव पाटील काकडे असतील सुभाष पाटील पाटीलचे जाधव आमचे त्यानंतर तुम्हाला मी सांगतो की आदरणीय आमच्या आजोबा दत्तूबा काळे असले आणि त्या काळामध्ये या सगळ्या मंडळींनी खूप ह्या दादांच्या किंवा बाबांच्या विचारांना साथ दिली त्यांनी घरोघर गर जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक माणसाचं त्या ठिकाणी मनप्रवर्तन केलं की बाबा आपल्याला कारखाना उभा केला पाहिजे सुरुवातीला यश आलं नाही परंतु नंतर ज्या दिमाखाने ज्या ताकदीने शेळ बाबाने हा था कारखाना था पुढे घेऊन गेला त्याच्यानंतर या किन्नाचं नाव या जिल्ह्यात नाही तर या राज्यात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये झालं आणि म्हणून या शेळ बाबाच्या हस्ते त्या निर्णयाला था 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 जा जा आज इतक्या वर्ष झाली आहे परंतु आजही त्याच पद्धतीने भूमिका घेऊन आज सर्व शेतकरी ज्या विश्वासाने ज्या पद्धतीने आज या कुटुंबावर प्रेम करतोय मग त्याच्यामध्ये आधी पहिल्यांदा शेरबाबा असतील संस्थापक अध्यक्ष त्यानंतर शेतपत झाले आदरणीय सोपन आणला सोपन आणला फाळकड काळ का का मिळाला नाही खरं ना तर तो आयुष्य कमी मिळालं मी, मी त्याचा साक्षीदार आहे त्याच्या वेळेला गेले त्यावेळेला पुण्याला मी त्या दिवशी होतो आणि अतिशय भांडाळग्राच्या दुःखाचा सावड या कुटुंबावर असताना आणि कमी वेळातली जबाबदारी सत्यशील दादाच्या खांद्यावर आल्यानंतर कसा व्हायला प्रश्नचिन्ह डोळ्यासमोर असताना मात्र कारखान्याला एक वेगळ्या पद्धतीची उजवी देऊन सत्यशील दादांनी आपल्या सर्व सहकार्यापूर्वक काम करायला सुरुवात केली अशोक दादा तर सारखं एक जुनं व्यक्तिमत्व एक अनुभवी व्यक्तिमत्व अशोक दादाने शेडमावर बाबावर काम केलं अशोक दादांनी आदरणीय अण्णा बरोबर काम केलं आणि अशोक दादा आज सत्यशील दादा बरोबर काम करतायत ही जी सांगड आहे सांगड आहे ती माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे जुन्या आणि नवीन याचा मेळ घालून बाळासाहेब हा कारखाना अद्यावत पुढे चालला पाहिजे आपल्या सर्वांच कष्ट आहे शेड बाबाने जे कर्तृत्वाची जी उंची उभी केली आहे त्या कर्तृत्वाला आपण सगळी मंडळी आणि आपल्या बरोबर सगळी मंडळी काम करणार आहोत निश्चितपणे आपण काम करून या कारखान्याला ज्या पद्धतीने उंचीवर आपण घेऊन जाणार त्याच्यामध्ये आपल्याला परमेश्वर करावं अजून आपल्या सर्व कारखान्यांचे काम असेल असेल या सगळ्या आपण नव्याने पुढे सरकलेले आहात आपण एक क्रांतिकारीक पाऊल उचलून जे काही स्पर्धेमध्ये कारखाने आहेत आपल्या बरोबर त्या सगळ्या कारखान्यांना पाठीमाग ढकलून एक नंबरचं नाव तुमचं गाणं आहे बघा काय राहणार आहे तुमचं गाणं ना तुमचं

सातशे पेक्षा अधिकशे आज वावर करतायत आणि अशा परिस्थितीमध्ये एक महिन्यामध्ये तीन दिवसामध्ये पाच माणसं आपली खाल्ली जनावर कधी माहित नाही अशा असलेल्या आज भारत आपल्या संपूर्ण भारतातलं एकमेव उदाहरण शुंदा तालुक्याचं असं आहे की जिथं मानवतेला फार मोठ्या पद्धतीची अडचण तयार झालेली आहे मी आळेफड्या चौकामध्ये हे फार मोठं आंदोलन छेडलंय ते आंदोलन याच्यासाठी आहे की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये बिबट मुक्त तालुका करावा लागेल आपल्याला बिबट्यापासून बांधव व्हावं लागेल कारण बिबट आता आपला मित्र राहिला नाही तो दिवसेंदिवस आपल्या अंगावर यायला लागला त्याचा भक्ष्य आपण झालेलो आहे आता प्रत्येक जण चार चार पाच पाच जण समजा ग्रुपने फ्रेंड लागणार कल्पनी फ्रेंड लागतात आपली अडचण वाढलेली आहे आज मी विनंती सर्वांना करेल आपल्या सर्वांचा इतका कार्यक्रम संपला आपली भावपूर्ण आदर त्यांनी संपली जेवण झालं की आपण सगळं तहसीलदार कार्यालयाच्या ठिकाणी या मी आज तिथे पोहोचतोय पुढे धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे शेतकरी बांधव तिथे मधली जी गाव आहे पाण्याची म्हणजे दोन्ही असेल हिवरा असेल ओझर असेल धोलवण असेल पुढे गेल्यानंतर आपलं ओतूर असेल आंबे गावात ढिंगोर आणि नंतर दोन्ही उमराज काळवाडी पिंपळवंडी भोरी त्यानंतर वडगाव कांदळी राजुरी आळे हा सगळा मोठा राजुरी पासून पुढे मंगरूळ पारगाव साकोरी हा मोठा बेंट आहे आपला सगळा काखानदारीचा आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये आता मनुष्य आहे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की लढाई आपल्या सर्वांची आहे मी मात्र आहे मी चार दिवस झालं जरी जेवलो नसेल तर मला तरी मला काळजी फक्त एकच आहे पुढचं भविष्य आणि आपला समाज या संकटातून बाहेर पडला पाहिजे आणि तो संकटातून बाहेर पडण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे शासनानं आपण त्या ठिकाणी आव्हान केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी आपल्या तत्पर केल्या पाहिजे याच महिन्यात केल्या पाहिजे आताच केल्या पाहिजे त्या केल्याशिवाय पर्याय नाही अभि नाही तो कमी नाही फार फारची लढाई आपल्याला करावी लागेल सत्यशील दादा काल येऊन मला पाठिंबा देऊन गेलेले आहे शासन दरबारी निर्णय व्हायची शक्यता आहे मी मुख्यमंत्र्यांना कळवले की तुम्ही स्वतः खाली या नाही तो दोन्ही उपमुख्यमंत्री कोणीही खाली या पण आम्हाला मात्र याच्यातून लवकरच या सगळ्याच्या बिबट्याच्या सकटून बाहेर काढा कारण हा तालुका सदैव पर्यटनाच्या दिशेने वाटचाल करणार आहे हा तालुका स्वयंपूर्ण आहे या तालुक्याचा मानव इथला शेतकरी कोणत्याही मिळाली पाहिजे दिवसा लाईट मिळाली पाहिजे आणि ती लाईट मिळणार आमचा सर्वांचा अधिकार आहे हे विवड प्रवण क्षेत्र म्हणून जुन्नर आंबेजाव खेळ शिरो या, या तालुक्यांना आपण त्या ठिकाणी निश्चितपणे आदर केलं पाहिजे अशी भावना मी व्यक्त केली अधिकचा वेळ घेत नाही आपल्याला सुद्धा